आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन म्हणतो की आप्पे, तुला जर एवढी घाई असती तर तू मला डिवोर्स पेपर पाठवले नसतेस. आप्पी बोलते की अर्जुन, तू काय बोलतोस तुला कळतंय का? मी तुला कधीच डिवोर्स पेपर पाठवले नव्हते. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे, मी सात वर्ष वाट बघितली पण कधीच डिवोर्सचा विचारसुद्धा केलेला नाही. आणि तू आणि आप्पी म्हणते मी सुद्धा कधीच डिवोर्स पेपर तुझ्या मनात नसताना मी त्याच्यावर का सह्या करेन? अर्जुन बोलतो की काय पुरावा आहे तुझ्याकडं, तू सह्या केल्या नाहीस आणि तू डिवोर्स पेपर पाठवले नाहीस. मागून दिप्या बोलतो की अहो दाजी, डिवोर्स पेपरला सगळ्यात मोठा पुरावा मी, बापू, आप्पी आम्ही सगळ्यांसमोर ते डिवोर्स पेपर बघितलेले आहेत. अर्जुन बोलतो की मी कधीच तिला डिवोर्स पेपर पाठवले नाहीत. बापू बोलतात की मग डिवोर्स पेपर पाठवले कुणी? आणि कदम बोलतात मग हा सगळा घोळ झाला कुठून चालू? अर्जु परत अर्जुन बोलतो की मी पाठवले नाहीत हे एवढं खरं आहे. रुपाली सॉरी आप्पी बोलते की अर्जुन, तू शांत डोक्याने विचार कर, तू मला डिवोर्स पेपर पाठवलेले. अर्जुन बोलतो की अगं नाही आप्पे, मी तुला डिवोर्स पेपर का पाठवेन? इकडे रुपाली मधूनच बोलते की मी पाठवलेले ते डिवोर्स पेपर. तिला मोनाचं बोलणं आठवत असतं की मोनाने तिला कान भरून सांगितलेलं असतं की ते वाईट साईट आपल्या बाबांबद्दल शिकवतात, त्यामुळे रुपालीला राग आलेला असतो आणि तिने डिवोर्स पेपर पाठवलेले असतात. ते आठवल्यानंतर रुपाली म्हणते की हो, मी पाठवलेले डिवोर्स पेपर. म्हणते की हे वातावरण जास्तच तापलेलं दिसतंय मोना, आता काही करायचं नाही, आता फक्त आपण वंशांचीच बाजू घ्यायची, नाहीतर थोड्या दिवसानं जायचं ते आजच जावं लागल आणि नवरा हाताला धरून बाहेर काढल ते वेगळंच. स्वप्नील चिडून रुपालीला म्हणतो की रुपाली, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? तू काय बोलतेस तुला कळतंय का? अर्जुन रडत रडत म्हणतो दादा, मी रुपाली वहिनींच्या विश्वासावर एका दिवसात पेपरवर सह्या केल्या का तर वहिनींवर माझा खूप विश्वास आहे म्हणून. वा वहिनी वा, चांगलं केलं तुम्ही. स्वप्नील बोलतो की तुला कुणी हक्क दिला त्या दोघांच्या मधला निर्णय घेण्याचा? रुपाली म्हणते की हो, मला चांगलंच माहिती आहे मी काय केलं आहे ते. अर्जुन इकडे खूप रडायला लागलेला असतो. रुपाली म्हणते की मी काहीसुद्धा चुकीचं केलेलं नाही आहे. आप्पीला खूप रडायला येतं. रडत रडत ती रुपालीजवळ जाते आणि म्हणते की ताई, तुम्ही का केलं असं माझ्यासोबत? मी फक्त तुमच्यापासून अमोलला लांब नेलं म्हणून तुम्ही माझ्यासोबत असं केलं. अहो पण याआधी आपण दोघी बहिणी होतो, बहिणी होतो. मी असा काय मोठा गुन्हा केलेला की तुम्ही माझ्यासोबत असं केलं? तुम्ही असं का केलं ताई? तुम्ही माझा संसार का मोडायला निघालात? रुपाली बोलते की कसला ग संसार, संसार म्हणतेस तू? आप्पी म्हणते ते काहीही असो, तुम्ही का केलं तसं? रुपाली म्हणते की तशीही भाऊजींना तुझ्यासोबत राहण्याची अजिबात इच्छा नव्हती. कदम बोलतात की अगं रुपाली, त्या दोघांना एक मुलगा आहे आणि तू त्यांना तोडायला निघालीस. मागून आर्या बोलते की अर्जुन, पण आता त्याचा काय फरक पडतो रे? बापू रडत रडत बोलतात की अगं आर्या, जेव्हा नवीन लग्न होतात तेव्हा दोन मनं आणि दोन कुटुंब एकत्र येतात ग.
पण जेव्हा लग्न तुटतात तेव्हा ते दोन मनं तर तुटतातच तुटतात, पण त्या दोन कुटुंबांची सुद्धा ताटातूट होते. आर्या रूपासुद्धा आपली नातीसुद्धा काळवंडतात गं. स्वप्नीलला खूप गिल्टी वाटत असतं. ते तो म्हणतो की अर्जुन, मी तुझी रुपालीच्या वतीने खूप मनापासून माफी मागतो. स्वप्नील म्हणतो की रुपाली खरंच चुकली, पण रुपाली रागात बोलते, पण काय, पण काय हो, असं मान्य आहे मी चुकली, मी चुकी केली, पण जर जर तरी अमोल अपर्णा ज्या पद्धतीने अमोलशी वागली आहे त्यावरून तुम्हाला असं वाटतंय अर्जुन भाऊजी परत तिच्याजवळ गेले असते? दिप्या मागून म्हणतो की अहो दिदी दाजी एकत्र येतील नाही तर नाही येतील, पण तुम्ही कशाला असं करायचं? रुपाली अजून बोलते की सात वर्ष भाऊजी त्या एकटे रूममध्ये जायचे, एकटे रडायचे, त्या पोराच्या आठवणीत रडायचे आणि या सगळ्या परिस्थितीत मला फक्त डिवोर्स हाच एक पर्याय दिसला आणि मी ते केलं. कदम मागून म्हणतात की आप्पे, जो पण माझ्या मनात गैरसमज तयार झाला त्यासाठी खरंच मी तुझी मनापासून माफी मागतो. रुपाली बोलते की अहो मामांजी, तुम्ही माफी काय मागताय तिची, ती अपर्णा ना पद्धतशीरपणे डाव खेळतीये तिचा. अपर्णा बोलते की अहो ताई काय बोलताय तुम्ही? रुपाली बोलते की मला वाटलं तुम्हाला डिवोर्स पेपर दिल्यावर, तुम्ही डिवोर्सवर सह्या केल्यावर तुम्ही दोघं एकमेकांपासून वेगळे व्हाल आणि भाऊजींच्या म मनात, जीवात, आयुष्यात शांतता येईल ग. पण तू काय, तू तर माझ्या पुढची निघालीस ग. अर्जुन मागून वैतागून म्हणतो की या वहिनी बास करा की जरा, आता शांत बसा. अर्जुन म्हणतो की अहो रुपाली वहिनी, माझा त्रास माझा मी सहन करत होतो की तुम्हाला काय गरज होती मध्ये पडायची? मा आर्याची आई बोलते की म्हणजे अर्जुनराव तुम्हाला आप्पीपासून वेगळं व्हायचं नव्हतं. आप्पी पुढं येऊन बोलते की अहो इथं प्रश्न वेगळं व्हायचा, डिवोर्स घ्यायचा नाही आहे, हा निर्णय कुणी घेतला याचा आहे. मागून बोलते की मी जरी हा प्रयत्न केलेला असला तरी अपर्णा तू अजूनही भाऊजींना तुझ्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतेसच की. बापू म्हणते की हे बघा तुम्ही जरा शांततेत घेता का? बोलतात की अहो इथं सगळेजण काही असेल ते स्पष्ट बोला, काहीसुद्धा लपवायची गरज नाही आहे, आजच सगळं क्लिअर होऊन जाऊन द्या. रुपाली बोलते की एवढं सगळं होऊनसुद्धा अपर्णाने काल पद्धतशीरपणे अर्जुनराव अर्जुन भाऊजींना इथे थांबवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलाच ना हो. आपी बोलते की मी प्रयत्न केला? रुपाली बोलते की हो तू आप्पे तू थांबवून घेतलंस, अमोल एवढा लहान आहे पण त्याच्या मागून तू तुझा प्रत्येक हेतू पूर्ण करून घेतलासच ना. आपी बोलते की अरे अर्जुन हे काय रे, काय सांग तू त्यांना, तू अमोलला खरंच चक्कर आली होती म्हणून तू थांबला होतास रे इथे. रुपाली बोलते की अगं अपर्णा तुमचा डिवोर्स ठरलाय ना, झालाय ना, मग तू कशाला अजून भाऊजींना इथे ठ थांबवून घेतेस? तुला दुस त्यांचं दुसरं लग्न होऊनच द्यायचं नाही. मोना मागून बोलते की अहो पण त्यांनी खरंच तिथं त्यांना थांबवून घेतलं नाही, त्या अमोलला खरंच चक्कर आली होती. रुपाली बोलते की आप्पे तू ना तू तर शांतच बस. बापू बोलतात की अहो हे काय लावलंय तुम्ही, इकडे परत रुपाली बोलते की अगं प्रत्येक वेळेसच तुझं आहे गं, तू जाऊन द्यायचं असतंस तर गेलंच असतं, पण तू सगळं मागून करतेस. तू काय उघड उघड सांगणार आहेस का की अर्जुन तू थांब म्हणून? आप्पी बोलते की अहो ताई बास करा बास करा, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? रुपाली बोलते की हो मला चांगलंच कळतंय आप्पे आता तुझं खरं रूप. अर्जुन म्हणतो की हे बघा वहिनी, जे काय बोलायचं आहे ते मला बोला, इथे आप्पीला काहीसुद्धा बोलण्याची गरज नाही आहे. आणि काल मी आर्याकडं गेलो नाही कारण मला इथं अमोलजवळ थांबायचं होतं आणि ते पण माझ्या मर्जीनं मी थांबलेलो. दिप्या रागात बोलतो की हो, आणि दाजी त्यांच्या मर्जीनं थांबलेले आणि दाजींना दिदीने इथं थांबवायला आणि दाजी थांबायला हे काय दूध पितं बाळ आहेत का? बापू मागून बोलतात की दिप्या जरा शांततेत घे. बोलतात की दिप्या मोठ्यांचा मान ठेवायचा. दिप्या बोलतो की बास झालं बाबा, किती मान ठेवायचा, उठसूट काय झालं की दिदीला बोलायचं. अहो रुपाली ताई कस काय वागताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? दाजी तुमच्या साखरपुड्याची पत्रिका घेऊन रुपाली ताई घरी आलेले आणि ते पण मुद्दामून. अर्जुन रागात म्हणतो की खरं आहे का वहिनी? रुपाली बोलते की पत्रिका द्यायला नाही तर त्यांना सांगायला गेलेले की आमच्या आयुष्यात परत ढवळाढवळ करू नका, पण ऐकेल ती अपर्णा कुठली. अर्जुन बोलतो की नाही कसं अर्जुन, नाही कसं वहिनी, मी इथं माझ्या मर्जीनं थांबलेलो होतो. आर्या बोलते की नाही अर्जुन, मी आप्पीनं तुला एकदासुद्धा अमोलला भेटू दिलेलं नाही आहे, तुला एकदाही भेटू दिलं नाही ना तुझ्या घरी पाठवलं, कशासाठी? आर्याची आई बोलते की दिसत नसलं ना तरी अगदी हुशारीनं बांधून ठेवलं हिला अर्जुनला. रुपाली बोलते की बरोबर आहे तुमचं, इतक्या वर्ष लांब ठेवलंस अमोलला भाऊजींपासून आणि जसं भाऊजींचं लव लग्न ठरलं तसं तू बरं अमोलला घेऊन आलीस का इकडे? सगळं करायला ना हे अपर्णाचंच डोकं पाहिजे नाही का गं अपर्णा? म्हणतो की अगं रुपाली, पण अर्जुन म्हणतोय ना तो त्याच्या मर्जीने थांबलेला. मग आप रुपाली बोलते की मर्जी त्यांची नाही तर मर्जी अपर्णाची होती. अर्जुन खूप रागात बोलतो की बास वहिनी. अर्जुन रुपालीजवळ जातो आणि म्हणतो की वहिनी तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती आणि जर हे खरंच असतं तर आप्पी अमोलच्या वाढदिवसाचं आमंत्रण घेऊन आपल्या घरी आली नसती. आली नव्हती का आप्पी? रुपालीला आठवायला लागतं की तिनं तिच्यासोबत काय केलेलं आहे. रुपाली म्हणते की मला ही अपर्णा आपल्या आयुष्यात नकोय. कदम वैतागून म्हणतात की का गं रुपाली तू असं केलंस? रुपाली बोलते की हिच्यामुळं गेले सात वर्ष जे भोगले ते मला आता परत नकोय मामांजी, त्यामुळे प्रत्येक माणसाला झालेला त्रास मी बघितलाय. अर्जुन वैतागून म्हणतो की अहो वहिनी, पण कमी कमी अमोलचा तरी विचार करायचा ना हो. रुपाली बोलते की हो मी अमोलचा सुद्धा विचार केला आहे भाऊजी. अर्जुन म्हणतो की भाऊ वहिनी पण तुम्ही अमोलचा विचार करायला पाहिजे होता, अमोलसोबत आता मी सोबत राहणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे होतं, पण तुम्ही काय करताय, दोष देत बसलाय आप्पीला. रुपाली वाकडं तोंड करून बघत बसलेली असते. आणि आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड इथेच संपतो. तुम्हाला जर आपल्या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.